नमस्कार प्रेक्षकांनो, तर kamli या मालिकेच्या आता येणाऱ्या भागामध्ये म्हणजेच मकर संक्रांतीच्या स्पेशल भागामध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता या येणाऱ्या भागामध्ये सरूची आणि राजनची भेट होणार आहे आणि शेवटी आता राजनना कळणार आहे की सरू ही याच गावामध्ये होती, आपल्या अवतीभोवतीच होती, फक्त याआधी आपली भेट झालेली नव्हती आणि आता हीच भेट घडून येणार आहे. आणि आता त्याबरोबरच राजन आता खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेला असतो आणि आता सरू कशा प्रकारे राजनचा जीव वाचवते आणि त्यात त्या दोघांची कशी भेट होते आणि हेच सगळं आता आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा, कारण व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. आता इकडे कामिनीने खूप मोठा डाव रचलेला आहे आणि यामध्ये आता कामिनीने स्वतःचं डोकं चालू स्पेशल मकर संक्रांतीच्या सोहळ्यामध्ये स्टेजवरती कामिनीने एक बॉम्ब ठेवलेला असतो आणि असा सगळा सापळा कामिनीने रचलेला असतो जेणेकरून कमळीचा जीव जावा. पण आता राजन स्वतःच्या जीवावरती खेळून कमळीचा कशा प्रकारे जीव वाचवतो आणि त्याबरोबरच स्वतःचा जीव कसा संकटामध्ये ओढवून घेतो हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार. आता राजन पळत जातो आणि कमळीच्या हातामध्ये जे बॉम्ब असतो तो बॉम्ब घेतो आणि कुणालाही जीवितहानी होऊ नये यासाठी राजन आता पळत ती कुंडी घेऊन ज्यामध्ये बॉम्ब असतो ती दुसरीकडे घेऊन निघालेला असतो. राजनच्या हातामध्ये फुलाची कुंडी घेऊन हे पाहून कामिनीच्या तर पायाखालची जमीनच हलते आणि कामिनी राजनकडे पाहून विचार करायला लागते, राजनने ही कुंडी कशाला घेतलेली आहे आणि राजन ही कुंडी घेऊन कुणीकडे जात आहे आणि या कुंडीमध्ये तर बॉम्ब आहे. आणि हे सगळं पाहून तर अनिका ओरडायलाच लागते की माझ्या डॅडला जर या बॉम्बने काही झालं तर. आणि आता इकडे रागिनी सुद्धा कामिनीला विचारायला लागते की आई हे काय केलेस तू. आता इकडे कामिनी खूप जास्त घाबरलेली असते आणि सगळेच खूप जास्त घाबरलेले असतात, अनिका, रागिनी, कामिनी, कारण त्यांना माहिती त्यांनीच ते बॉम्ब तिथे ठेवलेला असतो. आणि इकडे आता kamli विचारायला लागते की राजन काका काय करतायत तुम्ही. राजन सगळ्यांना मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो बाजूला व्हा तुम्ही, यामध्ये बॉम्ब आहे. आणि हे सगळं बघून सगळेजण हादरलेले असतात आणि सरूसुद्धा नयनतारासुद्धा तिथे आलेलेच असतात, पण या कामिनीच्या भीतीने ती गाडीतच बसलेली असते. आणि आता या कार्यक्रमामध्ये जे काही आरडाओरडा चालू असतो ते सगळा सरू ऐकते आणि नक्की काय चालू आहे हे पाहण्यासाठी सरू तोंडावरती पदर घेऊन एकदम लपू ती पाहण्यासाठी सगळं खाली उतरलेली असते. आणि त्याच वेळेला प्रेक्षकांनो दुर्दैवी या कामिनीने नेमके कमळीला मारण्यासाठी त्या फुलांच्या कुंडीमध्ये बॉम्ब ठेवलेला असतो. पण आता इकडे तो सगळा प्लॅन कमळीवरती ऐवजी राजनच त्यामध्ये पडलेला आणि त्याच वेळी खूप मोठा ब्लास्ट झालेला असतो. आणि इकडे आता अशा प्रकारे राजनने कमळीचा जीव आणि सगळ्या तेथील माणसांचा जीव वाचवलेला असतो, पण स्वतःवरती मात्र संकट ओढवून घेतलं असतं. इकडे आता राजनला माहितीही नसतं की kamli हीच आपली मुलगी आहे आणि आपण तिचाच जीव वाचवलेला आहे. आणि हे सगळं माहिती नसतानाही राजनने सगळं संकट स्वतःवर ओढून घेतलेलं असतं. आणि त्याच प्रकारे लोक खूप मोठे घाबरतात त्या ब्लास्टच्या आवाजाने आणि नेमकं सरूसुद्धा ते पाहते आणि मोठमोठ्याने ओरडायला लागते. आणि राजनची ती अवस्था पाहून सरूसुद्धा खूप जास्त घाबरलेली असते आणि काय करायचं आणि काय नाही हे सुद्धा सरूला समजत नसतं. काही क्षणातच राजनच्या हातामध्ये तो स्फोट झालेला असतो आणि सगळीकडे गडबड, घाई गडबड आणि सगळीकडे अफरातफरी झालेली असते आणि सगळे ओरडत असतात. सगळे आता इकडे खूप जास्त घाबरलेले असतात. आणि इकडे आता kamli आता तिकडे सगळं पाहते आणि kamli एकदम शांतपणे तिथेच उभारलेली असते. तिला काही सुचत नसतं आणि ती शून्य झाल्यासारखी थांबलेली असते आणि तिला काहीच सुचत नसतं. राजन सुद्धा पूर्णपणे रक्तांच्या थारोळ्यामध्ये पडलेला असतो आणि तो बेशुद्ध पडलेला असतो. सरू हे सगळं पाहून खूप जास्त घाबरलेली असते. त्याच वेळेला आता नयनताराला तिथे येते आणि नयनतारा म्हणायला लागते की तुम्ही खूप मोठा पोस्ट झालेला आहे, तुम्ही पटकन गाडीमध्ये बसावं. आणि इकडे आता सरू खूप जास्त घाबरलेली असते आणि ती राजनची अवस्था बघून ती काही तिला बोलताच येत नसतं, ती काही बोलू शकत नसते. आणि इकडे आता सगळं काही सरू बघते पण तिला काहीच सांगता येत नाही, काही बोलता येत नाही आणि ती सरू तिथेच जागेवर चक्कर येऊन पडते. नयनतारा लगेचच तिला गाडीमध्ये बसवते आणि घरी घेऊन जाते. इकडे आता ऋषी kamli ॲम्ब्युलन्सला बोलवून घेतात आणि राजनला तिकडून दवाखान्यामध्ये घेऊन जातात. आणि इकडे आता ऋषी kamli हे सगळे बोलत बसलेले असतात आणि kamli सांगत असते की कोण माझ्या मरणावरती टपलेला आहे, कोण हे सगळं करत आहे आणि नक्की या सगळ्यांचा डाव नक्की यामध्ये कामिनीच शामिल असेल असा त्यांचा डाऊट असतो. आणि यावर आता पुढे kamli म्हणायला लागते की राजन काकांनी माझा जीव वाचवण्यासाठी स्वतःवरती संकट ओढून घेतलं आणि माझा जीव वाचव, पण स्वतःचा मात्र जीव धोक्यात घातला. आणि इथे आता कमळीला या गोष्टीचं खूप जास्त वाईट वाटत असतं आणि माझ्यासाठी राजन सरांची ही अवस्था झालेली आहे. आणि kamli खूप जास्त रडत असते आणि तिची अवस्था बघून म्हणजेच राजनची अवस्था बघून ऋषी kamli यांना खूप जास्त वाईट वाटत असते. आता कमळीला समजवण्याचा प्रयत्न इकडे ऋषी करत असतो, शांत बस, काही होणार नाहीये, अगदी व्यवस्थित सगळं होणार आहे, सगळे राजन सर आपले व्यवस्थित होणार आहेत, आता त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे ना, तू घाबरू नको बरं. अशा प्रकारे ऋषी आता कमळीची समजूत काढू लागतो. इकडे आता राजन हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध पडलेला असतो आणि त्याच्यावरती उपचार चालू असतो. आणि आता इकडे सरू काहीही बोलू शकत नसते, कारण सरू नयनताराच्या घरातली फक्त एक नोकर बनून तिथे राहत असते, त्यामुळे तिला बोलण्याचा काही एक अधिकार नसतो. यासाठी सरू गुपचूप नयनताराच्या फोनवरती लक्ष ठेवून असते, जेणेकरून नयनताराच्या फोनवरती काही ना काही राजनच्या अपडेट्स येतील आणि तिला ते राजनची अवस्था समज. आणि यासाठी सरू आता फोनकडे डोळे लावून बसलेली. नयनतारा आता जरा बाहेर येते आणि म्हणते, मी जरा राजनला हॉस्पिटलमध्ये बघून आले.
इकडे आता राजन वरती उपचार सुरू केलेले असतात आणि सगळी प्रोसिजर चालू झालेली असते आणि राजनला अगदी बॉम्बस्फोट घडल्या घडल्या लगेचच हॉस्पिटलमध्ये नेल्यामुळे डॉक्टरकडे आणलेलं असतं आणि त्यामुळे एवढं काहीही धोका आलेला नसतो. आणि इकडे आता राजनची ही अवस्था पाहून अन्नपूर्णा आजी मात्र पूर्ण कोसळून गेलेल्या असतात. आपल्या मुलाची ही अवस्था अन्नपूर्णा आजींना पाहत नसते आणि एकीकडे राजन आणि एकीकडे अन्नपूर्णा आजी खूप जास्त या दोघांचीही kamliला वाटत असते आणि kamliला सतत असं वाटत असतं की आपल्यामुळेच कुठेतरी आपल्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे, कारण की kamliला राजन आणि अन्नपूर्णा आजी हे आपल्या वडील आणि आजीसारखेच असतात. आणि आता या सगळ्या बॉम्बस्फोटाचा आणि या सगळ्या कारस्थानाचा सूत्रधार होती कामिनी. कामिनी ही या सगळ्या परिस्थितीला जबाबदार आहे हे रागिणीला माहिती होतं. आणि आता रागिणी असं काही कामिनीला बोलणार आहे, कारण की रागिणीच्या नवऱ्यावरती हे सगळं संकट ओढवलं आहे ते फक्त कामिनीमुळे. आणि यामुळेच रागिणी खूप जास्त कामिनीवरती चिडलेली असते आणि तिला सतत रागावत असते. आणि रागिणी बोलायला लागते, अगं तुला कोण सांगतंय ग असे सगळे उलटे धंदे करायला, आणि मी आता तुला स्वतः स्वतः पोलिसांच्या हवाली करणार आहे. रागिणी आता खूप जास्त रागात आलेली असते आणि ती म्हणायला लागते की तुझ्यामुळे माझ्या नवऱ्यावरती म्हणजे माझ्या राजनवर संकट ओढवलेलं आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये पडून आहे आणि तू जर ही बॉम्बस्फोट घडवला नसता तर राजनला काही झालंच नसतं आणि राजनच्या या अवस्थेला फक्त आणि फक्त तूच जबाबदार आहेस आणि हे मी कधीही विसरणार नाही. आता कामिनी सुद्धा खूप जास्त घाबरलेली असते, कारण की स्वतःची मुलगी तिला आता पोलिसांच्या हवाली द्यायला निघलेली आहे. आणि इथे कुठेतरी कामिनी सुद्धा खूप जास्त घाबरलेली असते आणि सरू आता त्याच टायमिंगला सरू आता हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघालेली असते, कारण तिला राहवतच नाही. तिला खूप जास्त राजनची काळजी वाटत असते आणि तिला खूप जास्त भीती वाटत असते राजनच्या या अवस्थेची आणि त्यासाठीच आता सरू निघालेली असते हॉस्पिटलच्या दिशेने आणि सरूची खूप जास्त तळमळ चालू असते आणि कधी राजनला पाहते असं सरूचं झालेलं असतं आणि त्यासाठी सरू आता हॉस्पिटलमध्ये येऊन पोचलेली असते आणि तिथे येऊन ती राजनबद्दल चौकशी करायला लागते आणि राजनच्या वॉर्डमध्ये आणि इथे आता राजनची खूप जास्त क्रिटिकल आणि वाईट अवस्थेमध्ये राजन पडलेला असतो. आणि इकडे डॉक्टरसुद्धा सांगत असतात की आम्ही काहीही गॅरंटी देऊ शकत नाहीत की हे वाचतील किंवा नाही वाचतील. हे ऐकून सरूला तर पुरता धक्काच बसतो, तिच्या पायाखालची जमीनच हादरते. प्रेक्षकांनो, ती आता लगेचच राजनच्या जवळ जाते आणि राजनचा हात आपल्या हातात घेते आणि राजनला एवढ्या वर्षांनंतर सरूचा स्पर्श झालेला असतो आणि हा स्पर्श राजनला जाणवत असतो आणि हे सगळं होत असल्याचं राजनला समजत असतं आणि कोणीतरी आपला माणूस आपल्या जवळ बसलेला आहे असं राजनला सारखं भासवत असतं. सरू आता हळुवारपणे चेहऱ्यावरून हात फिरवते राजनच्या आणि प्रेमाने त्याला अंजारत गोंजारत असते आणि डोळे भरून राजनला पाहत असते, कारण राजनची जी अवस्था असते ती खूप जास्त खराब आणि क्रिटिकल अवस्था झालेली असते. आणि तिथे आता सरू मनातल्या मनात म्हणायला लागते की मला असं वाटलंच नव्हतं की आपली भेट अशी होईल आणि तुमची एवढी वाईट अवस्था आहे तरीसुद्धा मी तुमची उघडपणे काळजी घेऊ शकत नाही, याचं मला खूप जास्त वाईट वाटत आहे आणि मी जास्त वेळ तुमच्या जवळ राहू शकत नाही आणि याची मला खूप जास्त खंत आहे. आणि मी जर इथे तुमच्या जवळच राहू शकले असते तर मला माहिती आहे तुम्हाला खूप जास्त आनंद झाला असता, पण गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही तुमच्या मुलीचा आणि माझा शोध घेत आहेत, पण आता माझा नाविलाज आहे राजन आणि त्यासाठी मला असं लपून लपून आणि चोरून तुम्हाला भेटावं लागत आहे, कारण की आम्हाला त्या कामिनीपासून धोका आहे आणि त्यासाठीच आम्हाला असं लपून आणि चोरून चोरून भेटावं लागत आहे. तुमच्या नातेवाईक किंवा तुमची मुलगी आणि बायको आहे हे जर का त्या कामिनीला कळालं तर ती एका सेकंदात आम्हाला संपवून टाकेल आणि म्हणून आम्हाला किती जरी वाटत असलं की तुमच्या जवळ राहावं, तुमची काळजी घ्यावी, तरीसुद्धा आम्ही तुमच्या समोर येऊ शकतो. आता राजनकडे पाहून सरू हे सगळं बोलत असते आणि ती देवाकडे प्रार्थना करते की काही एका राजनला होऊ देऊ नको आणि राजनला लवकरात लवकर ठणठणीत बरं कर. आता कामिनीजी यांच्या जीवावरती उठलेली आहे, ती मात्र सरूला कायम जणवत आणि कामिनीने जे काही सरूबद्दल केलेलं असतं, सरूसोबत आणि तिच्या मुलीसोबत जे काही कामिनीने केलेलं असतं हे कामिनीला सारखं सारखं तेच तेच आठवण आणि त्यामुळे आता सरू त्याच्या जवळ उभे राहिलेली असते, त्यामुळे तो म्हणजेच राजन कोमातून बाहेर आलेला असतो आणि हळूहळू राजन आता सरूला हा आवाज देण्याचा प्रयत्नसुद्धा करतो आणि सरूच्या फक्त जवळ असण्यानेच राजन खूप जास्ती बरा व्हायला लागलेला असतो आणि तिला सरूला खूप जास्त वाईट वाटत असतं की मी राजनच्या जवळ बसून राजनची काळजी घेऊ शकत नाही. आणि प्रेक्षकांना इथेच आता कामिनी आणि रागिणी सुद्धा राजनला भेटण्यासाठी हॉस्पिटलला निघालेले असते. इकडे आता सरू चोरून आणि लपून आलेली असते आणि त्यासाठी कुणीतरी इकडे येत आहे ह्याची चाहूल आता सरूला लागलेली असते आणि त्यासाठीच आता सरू खूप जास्त घाबरलेली असते आणि तिकडून निघून जाण्यासाठी प्रयत्न करायला लागते आणि त्यांनी जर मला बघितलं तर मी करायचं काय आणि त्या मला सोडणार नाहीत, जगू देणार नाहीत, ही सगळी चिंता सरूला वाटत असते आणि आता पुढे करायचं काय हा विचार सरू करत असते. कशी बशी सरू आता तिथून हॉस्पिटलमधून निघून जात आणि एवढीच प्रार्थना देवाकडे करत असते की माझ्या राजनला काहीही होऊ देऊ नको आणि माझ्या राजनला लवकरात लवकर बरं कर. सरू आणि kamli एकमेकींच्या अगदी जवळ, अगदी खूप जास्त जवळ उभे असतात. देवाच्या मनात काय आणि काय नाही त्यामुळे त्या दोघीजणी आता एकमेकींकडे बघत सुद्धा नाहीत आणि निघून जातात. आणि इकडे आता नर्स तिथे येते आणि नर्स सांगायला लागते की राजन सरांना शुद्ध आलेली आहे आणि आता हे ऐकल्यानंतर तर kamli खूप जास्त खुश होते, कारण की kamli Rajan सरांना भेटण्यासाठी तिथे आलेली असते आणि हे ऐकल्यानंतर kamli आनंदाने राजनकडे जायला निघते. तोपर्यंत तिकडून आता सरू निघून गेलेली असते.
आणि आता अशा प्रकारे राजन हा धोक्यातून बाहेर आलेला असतो आणि धोका आता तसा जीवावरचा टळलेला असतो आणि राजनला शेवटी शुद्ध आलेली असते. आणि राजनचं किती प्रेम त्याच्या बायकोवरती आणि त्याच्या मुलीवरती आहे हे आता आपल्याला इथून दिसूनच येते प्रेक्षकांनो. आणि आता राजनने शेवटी ठरवलेलंच आहे की त्याच्या बायकोचा आणि त्याच्या मुलीचा शोध घेऊन तो राहणारच आहे, तोपर्यंत काही गप्प बसणार नाही. तर आता पुढे प्रेक्षकांनो, कामिनी आणि रागिनी अजून कोणता डाव खेळतील का आणि कशा प्रकारे आता kamliच्या जीवाच्या मागे या दोघीजणी हात धुवून लागलेला आहे हे तर आपल्याला या भागातून स्पष्ट होतच आहे. तर प्रेक्षकांनो, आता रागिनी कामिनीला खरंच पोलिसांच्या हवाली करेल का आणि कामिनी कशा प्रकारे खडे फोडायला जेलमध्ये जाईल हे पाहणं खूपच जास्त रंजक ठरणार आहे. आणि हे सगळं पाहण्यासाठी आणि अशा अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कनेक्टेड राहा आपल्या चॅनल.